बिबट्यांची नसबंदी करायला हवी वगैरे असे सुद्धा विषय चर्चिले जातात. तुम्हाला काय वाटतं, बिबट्यांची संख्या, लोकसंख्या वाढण्या इतकं मोठं कारण काय मुळात याच्या मागे?
नाही, I can go far beyond that. माझं असं म्हणणं आहे की शिकाऱ्यांना शिकार करायची आहे, आपण या प्राण्यांना ओपन करूया ना हंटिंगसाठी. लोकांनी शिकार करावी, पण हे करताना सिलेक्टेड ॲनिमल्स फक्त कल कलेक्ट करावी. म्हणजे फक्त मेल कलेक्ट केल्या केला तर चालेल, फिमेलला मारायचं नाही. आज तुम्ही इवन याच्यामध्ये जाता, आदिवासी जे आहेत, आदिवासी कधीही फिमेलला हात लावत नाहीत, नरालाच फक्त मारतात. कारण त्यांना माहिती आहे ही ज्या फिमेल जर आपण संपवल्या तर त्यांची उत्पत्ती कशी होणार आहे. त्यामुळे त्या उत्पत्तीसाठी म्हणून त्यांना सिलेक्ट सिलेक्टिव्ह हंटिंग केलं जातं. तसं करायला काय हरकत नाही. आणि त्याचबरोबर त्यांची नसबंदी करा, पण नसबंदी करणं एवढं सोपं नाही आहे, कारण त्या प्रत्येक बिबट्याला तुम्ही ट्रॅप केला करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही शंभर बिबटे नसबंदी जरी केली, दोन चार जरी उरले असतील तर त्याच्यामुळे त्यांची उत्पत्ती वाढू शकतेच. त्यामुळे मला तरी असं वाटतं की they should be allowed to be hunted आणि त्याच्यासाठी let us consider as a source of income. तुम्ही हेवी फाईन ठेवा की हेवी कॉस्ट ठेवा त्याला. बरेच लोक आहेत ज्यांना शिकारीचं शौक आहे, ते शिकारी करायला तयार होतील, पण तुम्ही पैसे मोजा आणि मग करा. म्हणजे त्याचा त्यातून आलेल्या पैशातून आपण त्यांची त्यांची काहीतरी सेवा करू शकतो, मी त्यांच्यासाठी आवास तयार करू शकतो, हे पण नक्कीच होऊ शकतं.